तुमच्याकडे पण असंच असेल ना, एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरंच. तर माझ्याकडे पण सेमच आहे. मला जे आवडतं ते कुहूच्या बाबांना नाही आवडत आणि कुहूच्या बाबांना जे आवडतं ते मला नाही आवडत. तर त्यांना खायचा होता ढोकळा आणि मला खायचा होता व्हेज पुलाव, म्हणून मी दोन्हीही बनवायला घेतलं. इव्हनिंगला गेलो होतो आम्ही Dmartमध्ये. कुहूसाठी मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या म्हणून म्हटलं जाऊन येऊया. लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की DMartवाल्यांनी लास्ट टाईम गेलो होतो तर आम्हाला हकलवून दिलं होतं, कारण लेट झाला होता. म्हणून म्हटलं बाकीच्या राहिलेल्या गोष्टी आज घेऊन जायच्या. तर कुहूसाठी मला बाथटब घ्यायचा होता आणि डोशाचा तवा घ्यायचा होता. डोशाचा तवा मी यांना विचारलं होतं की कोणता घेऊ कोणता घेऊ, पण यांनी मला एक सजेस्ट केला होता. पण लास्टला ना मला जो फर्स्ट टाईम आवडला होता तोच मी घेतला. त्याच्यामुळे नाही माझ्यावरती चिडले होते की माझा टाईम का वेस्ट केला, तुला जर तुला आवडलेला घ्यायचा होता तर मला का विचारलं. तर असो, हे तर प्रत्येकाच्याच घरी होतं. आम्हा बायकांना जे आवडतं तेच आम्ही घेतो, फक्त विचारांना पुरतंच आम्ही विचारतो. <laughs> नंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर कुहूला दूध चपाती खायला घातली आणि इथे कुहूचं ते ना ते औषधाचं ड्रॉपर आहे ना ते सारखं ती खाती आणि ती जी गोष्ट भेटेल ना ती आजकाल तोंडामध्ये टाकते. आता ह्याच्यावरती मी खूप ते डेंटॉनिकच्या गोळ्या आहे हो ते सगळं उपाय केले, पण ते काय तिचं काय कमीच येत नाही आहे. ती जे दिसेल ते तोंडामध्ये टाकते. संध्याकाळी मस्त बापलेक गेम खेळत होते, तर कुहूने 2 वेळाच त्यांना शोधलं, बाकी नंतर तिने सोडून दिलं आणि नंतर थोडंफार खेळून आहे ना ती झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्यासाठी मी आलू पराठा बनवला होता आणि आमच्यासाठी होती चपाती. तर आलू पराठा आहे ना जवळपास मी तिला 2 तास भरवत होते. म्हणजे किती पेशन्स ठेवायचे यार, असं वाटत होतं ना मिक्सर लावावा पटकन बारीक करावा आणि तिला चमच्याने भरवून टाकावं. कारण असं एवढं 2 तास थोडं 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 ती खात होती. तर तिची पण त्याच्यामध्ये काही हे नाही, कारण ती खूप फक्त म्हणजे 11 महिने होतील तिला आता, लहानच आहे ती. मला तिला हळूहळू थोडीशी सवय टाकायची म्हणून मी तिला चालू केलं आहे की थोडे थोडे तुकडे मी तिला असं चारायला देते. नंतर मग तिचे बाबा निघाले होते ऑफिसला, तर ही त्यांच्या मागे लागली होती. तर मी तिला उचललं आणि विंडोमध्ये ठेवली. विंडोमध्ये मी थोडं थोडं भरवायला घेतले, एकदा घरात एकदा विंडोमध्ये, असं तिला मी इकडे तिकडे फिरवून खायला देत होते. कारण मी जेव्हा पण असं सांगायला जाते ना माझ्या मम्मीला किंवा हे की बाबा ती खात नाही, ती खात नाही, तर माझी मम्मी मला लगेच बोलते, हां तुला तर आम्ही 7 वर्ष काखेमध्ये घेऊन असं गल्लीतनं फिरून खायला घातलं आहे, तुम्हाला एवढं आत्ता जमत नाही पोरांना. तर काय सांगणार आता की आताची पोरं किती आगाव आहेत, आम्ही एवढा आगाऊपणा खरंच नसेल केला. <laughs> नंतर इथे एक विंडोमधून आहे ना ती टॉमीला खाली बघत होती. टॉमी खाली फिरायला आला होता. टॉमी आमच्या समोरचा एक डॉगी आहे, म्हणजे एक काकी आहे त्यांच्याकडे डॉगी आहे, तर तिला कुहूला खूप आवडतो.
बाय बाय कर, बाय कर, बाय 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 कर, बाय कर, बाय.
आणि एका साईडला तिचे बाबा पण ऑफिसला निघाले, त्यांना क्यूट असं बाय बाय करत होती ती. बाबा गेल्यानंतर मग तिला समजलं की आता माझ्याकडे फक्त मम्माच आहे घरी, म्हणून मस्त माझ्या मांडीवरती येऊन माझं बाळ आहे ना छान असं झोपलं होतं. काय माहिती तिला एवढं माझ्यावरती का प्रेम आलं होतं, एकदम मस्त अशी झोपली होती.
तिच्या केसावरून मी हात असे फिरवत होते, तिला छान वाटत होतं. मग तिला तिथे ठेवून म्हटलं ती खेळती ते खेळू दे, थोडं मी किचन आवरायला आले. म्हटलं पटापट कामं आवरून घेऊया. नंतर आठवलं एवढी शांतता काय आहे, म्हणून इकडे बघायला गेले तर ही मुलगी कुठे होती बघा इथे.
प्रिशू, काय करतेस?
तो माझा एक गाऊन होता जो ना तिला निघत नव्हता बाहेर काढायला.
काय करतेस?
बाकीचे कपडे जे छोटे छोटे होते तिने बाहेर काढून टाकले होते.
बाहेर ये, बाहेर ये,
याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला पोस्ट म्हणजे सांगितलं आहे की ती कसे असे कपडे काढते.
बाहेर ये. कुहू,
मी तिला बाहेर ये बाहेर ये बोलत होते, पण तिला बाहेर यायचंच नव्हतं.
कुहू,
ती ओरडून ओरडून सांगत होती की हे निघत नाही आहे, म्हणजे मी तिथे जावं आणि ते बाहेर काढावं.
हा कुहू बाहेर ये, मी दरवाजा बंद करते बघ. बाय बाय, बंद करते.
दुपारी मी तिला ते मुरमुरे खायला दिले होते, नाचणीचे मुरमुरे. तर ते तिने खायचे सोडून सगळे खालीच आणले होते. मी माझ्यासाठी बनवला मग पास्ता, जो अजिबात चांगला नव्हता झाला, पण म्हटलं जाऊ दे, थोडंसं मी चीज टाकलं वरतून आणि भूक लागली होती म्हणून मी पटापट खाऊन टाकला, कारण दुसरं काय बनवायचं मला खूप कंटाळा आला होता. नंतर कुहूचे ना हेअर बँड्स वगैरे सगळं इकडं तिकडे पडलं होतं. म्हटलं आज तिचं मी ना सगळं कब्बड व्यवस्थित करून घेणार आहे, म्हणून मी सगळं साईडला काढलं होतं. तिच्या इकडे एवढे सारे हेअर बँड्स आहेत, तिला 10 वर्ष पण पुरतील. माझ्या एक साडीचा बॉक्स ना असाच होता पडलेला, तो मी तो यूज केला आणि त्याच्यामध्ये चांगलं मस्त असं लावून ठेवलं. मलाच नाही माहिती एवढे सगळे हेअरबँड तिच्याकडे आले कुठून, कधी घेतले असतील मी एवढे क्लिप्स वगैरे. तिची काकी वगैरे कोणी आलं ना तिच्यासाठी ट्रेनमधून वगैरे असे क्लिप्स वगैरे घेऊन येतात.
खावं लागेल.
इथे तिला मी रवा भरवायला घेतला होता. थोडीशी पातळ खीर बनवली होती, कारण तिला लूज मोशन होत आहेत, तिला दात येत आहेत, तर म्हणून थोडंसं काहीतरी असं देऊया.
प्रिशू, खायचंय तुला.
ती नाही बोलत होती.
आगरा आ आ show me your teeth. E आ.
शेवटी तिला कसं बसं भरवून आहे ना मी इकडे परत कब्बड आवरायला आले. तर ते ही मॅडमनी चप्पल घेतलं होतं हातामध्ये, जे तिला अजिबात सोडायचं नव्हतं.
दे मला.
ती यूज केलेलं नव्हतं चप्पल जास्त, त्याच्यामुळे मी तिच्या हातात दिलं होतं, नवीनच होतं ते. मला खेळते तर खेळू दे. मी पण थोडं मधून मधून मला अधूनमधून असं लाड येतात तिच्यावरती. <laughs> तर तिला असं बघत बघत मी तिचं फायनली कब्बड क्लीन केलं.
तर ह्याच्यामध्ये मी ठेवले होते तिचे रेग्युलर जे मला कपडे घालायचे असतात ते डेली. वरती तिचं सगळं ब्लँकेट्स वगैरे जे झोपण्याच्या बेड मतलब बेड टाईमला जे लागतं ते सगळं मी ठेवलं होतं. आणि हे सगळे तिचे ट्रेडिशनल वेअर होते, म्हणजे जे फ्रॉक वगैरे मी जे फंक्शनसाठी तिला घालू शकते तसे कपडे होते. आणि इथे होते तिचे असे बाहेर कुठेतरी गेलं ना आम्ही जवळपास तर ते घालायचे कपडे. आणि इथे तिचे हेअर ॲक्सेसरीज आणि डायपर वगैरे मी पिशवीत भरून ठेवले होते, जेणेकरून काढताना जास्त पसारा नाही होणार. पण हे जेवढं तर वाटतं आहे ना तेवढं 2-3 दिवसांनी ना मी तुम्हाला परत व्हिडिओ बनवून दाखवेल की तिच्या कपाटाची काय हालत होते. एका आज संध्याकाळी बनवली होती मी पावभाजी आणि कोळी आमच्या बाबांना पाठवलं होतं मी खाली.
Free.
म्हटलं यांना बाहेर जाऊ दे, मी तोवर माझी सगळी कामं आवरून घेईन.
Bye bye. Bye. Bye.
हे सोसायटीमध्ये असंच राऊंड मारायला निघाले होते.
Bye.
तर यांना टाटा बाय बाय करून मी माझी भांडी वगैरे सगळं घासून घेतलं आणि असाच आमचा दिवस संपला.
Prishu, bye.
व्लॉग आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण माझंसुद्धा चॅनल नवीन आहे, मीसुद्धा हळूहळू शिकते आहे. व्हिडिओ इथंपर्यंत बघितला असेल तर नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.